येवला शहरातील शनी पटांगण, इंद्रनील कॉर्नर, विंचूर चौफुलीसह परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात फळ, भाजी आणि तसेच कपडे यांच्यासह इतर विक्रेत्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केलं होतं. यावर येवला नगरपालिकेच्या वतीनं पोलीस बंदोबस्तात धडक कारवाई करत सदर अतिक्रमण हटविण्यात आलं असून यापुढे जर कोणी अतिक्रमण केल्यास त्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती नगरपालिकेच्या वतीनं देण्यात आली.
स्व स्वतः सहकुशीने काढून घ्यावा, आमची बी बळ लागलं नाही पाहिजे असं तसं काही ते बोला. येस.
नमस्कार. येवला नगर परिषदेतर्फे आज अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. त्यात नागरिकांनी सहकार्य केलं. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपलं जे अतिक्रमण असेल ते स्वतःहून काढून घ्यायचं आहे आणि लोकांनी पण ते अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे त्या लोकांकडनं खरेदी जर नाही केली आणि जिथं अधिकृत गाडी दिलेली आहे त्या ठिकाणी जर ते खरेदीसाठी गेले तर आपलं शहर सौंदर्यामध्ये भर पडेल. धन्यवाद.
हा, काय सांगाल सर, काय विषयानुसार आपण अ, हे अतिक्रमण सुरुवात केली?
आज येवला नगर परिषद हद्दीत विंचूर चौफुली ते मेन रोड आणि शनी पटांगणातील परिसर या सर्व ठिकाणी अतिक्रमण मोहीम अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. या कामी पोलीस प्रशासनाचं सहाय्य लागलं. या निमित्तानं मी पुन्हा एकदा सर्व अतिक्रमणधारकांना आवाहन करतो की आपण स्वतःहून ते अतिक्रमण काढून घ्यावं, अन्यथा आपलं नुकसान होऊन जप्त केलेलं सामान पुन्हा परत भेटणार नाही. सर्व भाजी भाजी विक्रेत्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की अधिकृत हाजीबाबा मार्केट इथं सर्वांनी शिफ्ट व्हावं. कोटमगाव रोडचे भाजी विक्रेत्यांनी हाजीबाबा मार्केट इथेच भाजीपाला विकावा असं मी सर्वांना आवाहन करतो. नागरिकांनाही आवाहन करतो, अतिक्रमण विरोधी काही आपली तक्रार असेल तर नगर परिषदेला करावी आणि दुसऱ्या कोणाकडे आपण भाजीपाला अनधिकृत ठिकाणी बसणारे भाजीपाले
खरेदी करू
किंवा कोणतीही खरेदी, कपडे असो, भेळभत्ता असो, ते अनधिकृत ठिकाणच्या करू नये. याने आपल्या शहराच्या सौंदर्यात भर पडेल आणि हे आपल्या सर्वांच्या फायद्याचं. धन्यवाद.